नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते कला आणि अद्वैत ऑफिसमध्ये एकत्र काम करत असतात, कारण त्या दोघांनाही खूप मोठी ऑर्डर मिळालेली असते आणि त्यामुळे दोघंही अगदी मन लावून काम करत असतात. अद्वैत कलाला म्हणत असतो की आपल्याला मिस्टर स्वामीनाथनची जे काही ऑर्डर मिळालेली आहे ती आपलं काम अगदी परफेक्ट होत आहे आणि त्यामुळे सर अगदी आपल्यावरती खुश होणार आहेत, आपल्या कामावरती एकदम फिदा होणार आहेत, कारण आपलं काम एकदम परफेक्ट आहे. कला म्हणते की हो ना, आणि ती खूप खुश झालेली असते. त्यानंतर अद्वैत म्हणतो, अगं तू नवीन नवीन आयडियाज अपग्रेड करून आपल्या डिझायनिंगमध्ये यूज करत जा, फक्त एवढंच काम कर की तू वेंधळेपणा मात्र थोडासा कंट्रोल करत जा. इतक्यात अद्वैत तिला म्हणालेला असतो, तर त्यासाठी कलाही म्हणते thanks. अद्वैतचं शर्टचं बटन जे असतं ते निघालेलं असतं आणि क अद्वैत म्हणतो की आता शर्ट चेंज करावं लागणार. कला म्हणते कशाला, थांब एक मिनिट. कला लगेच सुई धागा घेऊन येते आणि अद्वैतच्या शर्टचं जे काही तुटलेलं बटन असतं ते लावण्याचा प्रयत्न करत असते आणि ती लावत असताना, बटन लावत असताना दोघांमध्ये अतिशय छान जवळीकता निर्माण झालेली आहे आणि कला त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहते. तर पुन्हा एकदा या दोघांचं हे नातं नव्याने भरू लागणार आहे. तर अशाच नवीन एपिसोडसाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा.